हा इंदिवले गावचा सरपंच आहे दाजीनाना शिंदे आहेत हे शिंदेवाडीचे उपसरपंच आहेत वसंत भाव आहेत त्याच्या मिसेस आहेत उपसरपंच समाधान सावंत आहेत त्यांची आई सदस्य आहे अशा स्वरूपाचा ग्रामपंचायत सदस्य बऱ्याच दिवसापासून आपल्यात आहेत आपा आप आपला पक्ष जेव्हा ओपन झाला तेव्हाच महाराष्ट्रात पहिली ग्रामपंचायत की मनसे जे आण होते कोहिरेगाव आपण त्याचा सुद्धा अभिमान कौतुकास्पद गोष्ट आहे परिस्थिती अशी आहे बापो की ह्या पुरामध्ये आज कोहेरेगाव पूर्ण उद्धव झालेला आहे त्यात पवारचं घर सुद्धा वाहून गेलाय अशा परिस्थिती तोंड देऊन आज ते उभं राहिला म्हणजे त्याचा सुद्धा मार आमच्यावर उपकार आहे आणि त्याची फेर कधी ना कधी पक्षी केल्याशिवाय राहणार नाही तसंच संजय यांना सॉरी संजय ते मागच्या मागच्यावरती आपली घटना घडली बापू आणि मला योगायोगानं जावं लागलं तरी सुद्धा अशा परिस्थितीत अक्षरशः त्यांचा माता माता पराभव झाला फक्त सत्तर माता पराभव झाला पण ह्या वेळेस बापू माता शब्द आहे आणि <laughs> तुम्हाला पण शब्द आहे तुम्ही सगळ्यात जास्त माता नगर शब्द करून द्या तस आपल्या जे नगराध्यक्षाचं जे पद आहे ते राखीव आहे आपल्याकडे शहराध्यक्ष जे आहेत त्या त्यांनी इच्छुक आहे त्यांनी पेपर बऱ्याच वेळा बोलून दाखवले त्यामध्ये जे मातोश्री आजारी असल्यामुळे आले नाहीत शेअर अध्यक्ष सुद्धा त्यांचे सासू माहीत आल्यामुळे त्यांनी आज आले नाही नंतर आज मीटिंगला त्यांनी हजर राहणार होते जे इच्छुक आहेत त्यांच्याबरोबर दोन तीन महिला सुद्धा इच्छुक आहेत पण आपण सगळ्यांनी विचार करून जे कोण उमेदवार देईल त्याच्याबद्दल आम्ही निश्चित लढवणार आहे आता जर बघितलं आपण तर बापू ह्या सगळ्या संघाचा जर आढावा घेतला तर फक्त दोन मिनिटातच मी तुम्हाला सांगतो आष्टी जे नगर हे जे आहे पंचायत समिती जिडपी तर त्याच्यामध्ये सर्व ओपन आहे तर ह्या ओपनमध्ये संपूर्ण जागेवर तिन्ही तिन्ही जागेवर आपल्याकडे दोन दोन उमेदवार अर्ज मागणीसाठी आहेत ते आपण त्या पद्धतीनं लढवणार आहात शिवाय जे आष्टी गट आहे कुरुल गट आहे पुन्हा त्याच्यानंतर नरखेड गट आहे शिरापूर गट आहे सावळेश्वर गट आहे याचं जर मतदान बघितलं तर सरासरी सगळ्याच गटाचं मतदान हे पंधरा हजाराच्या आत आहे तर गा, किती पुरुष किती महिला आणि किती आहेत तर त्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर सर्वसाधारण असे पंधरा हजार सातशे अकरा मतदान आहे तर हा हे मतदार मी का सांगायला हवं बापू किंवा तुम्हाला सगळ्यांना मी का सांगायला लागले की राजसाहेबांनी हा जे मुद्दा उचललेला आहे तो अत्यंत महत्वाचा आहे मतदान येते चेक करायचं चालू केलेला आहे आपण मी माझ्या पद्धतीने केला आहे सगळ्या पदाधिकाऱ्यांकडे मतदार मांड्रेला पण मी ते सोडले मतदार आहे त्यांचं ह्याच्यावर आपल्या व्हॉट्सअपवर तर ह्याच्यामध्ये बघू पंधरा हजार सातशे अकरा मतदार आहे ना त्यात दोन हजार मतदान हे मिळेल आणि त्यापैकी जे काय बारा बाराशे तेराशे मतदान आहे त्याचा तुसत आहे ह्या नावाचे व्यक्ती कोण आहे परंतु ते मतदान तिथं मागच्या येत आहे म्हणजे हे जे फ्रॉड आहे ते आपण शंभर टक्के रोखणार आहे आता राजसाहेबांनी तर त्या मतदान याद्याच नियोजन केलंय एक तारखेला आम्ही तिथं जाणार आहे त्या मोर्चात त्याचं नियोजन कसं केलंय ते आणि अधिक सांगतील त्याप्रमाणे आपण सगळे जाऊया आणि हे जे मतदान आहे हे मतदान करत असताना याद्याचं तर भांडूच आपण पण तिथं आपला पोलिंग जे सक्षम ठेवून आपली सगळी टीम तिथं कामाला लावून आपण त्या पद्धतीनं जे मतदान करू देत नाही तिथं तक्रारी नोंदव आणि त्याप्रमाणे आयोगानं सरकारनं जर त्याला काय नाही केलं तर आपण जाऊ दाखल करू पक्षाच्या वतीनं आणि तशा प्रकारचे आपण वेगवेगळे वे अर्ज देऊ म्हणजे आज तुम्हाला मी सांगतो सगळ्या तालुक्या आहेत तिथं विभागाध्यक्ष आहेत जे आपण प्रमुख पदाधिकारी आहेत की जर समजा असं कुठं होत असेल मतदार उदाहरणार्थ असून मध्ये जर मतदान तिथं बोगस होत असत तर आशियाच्या ना नावाचे एवढे मतदान झाले आणि ह्या नावाची व्यक्ती दाखवा आणि मग हे जे बोगस झाले मतदान दाखवा ह्याचा खुलासा असा अर्ज द्या मी तिथं सक्षम आहे मी तिथं तयार करून देतो त्या काय आम्ही सगळं आम्ही ते तिथं घेऊन देतो अर्ज तिथे त्याप्रमाणे आपण हायकोर्टात जाऊन हे जे काय बोगसगिरी चालले ह्याला शंभर टक्के आपण आणणार आहोत आता सगळ्यात थोडक्यात सांगतो हे जे आपण निवडणूक लढणार आहे ती सोला लढणार आहे हे निश्चित झालेलं आहे उमेदवाराची मागणी आहे आमच्याकडे बापू आतापर्यंत कुठल्याही पक्षानं युती करा म्हणून सांगितलेलं नाही किंवा आम्हाला विचारणा झालेली नाही आता जर आपण बघितलं मागच्या विधानसभा वेळेस त्याच्यावरून मागच्या विधानसभा वेळेस आपण डॉक्टर हनुमंत भोसले साहेब यांना अगदी पंधरा दिवसात घेऊन उमेदवार इथं आलो त्या उमेदवाराला आपण या पक्षाच्या सर्व काळागाळातल्या कार्यकर्त्यांनी ताकद लावून त्या उमेदवारला आपण पाच हजार प्लस मतदान दिलं होतं म्हणजे अद्याप दिवसात परंतु त्यानंतर काय झालं या बायकानं ह्या तालुक्याचे जे शिगम आमदार होते रमेश कदम त्यांचा बेल झाला ते बेल झाल्यानंतर त्यांच्याबरोबर जायचं असं सगळ्यांचं आमचं ठरलं होतं सगळ्या तालुक्यांचं ठरलं होतं मी पक्षांना बापूंना रिक्वेस्ट केली बापू त्यावेळेस आम्ही उमेदवार देणार नाही आमच्या सगळ्या तालुक्याची इच्छा अशी आहे की काम करणार जर एखादा उमेदवार आमदार निवडून येत असेल तर ह्या तालुक्याचं बनवणार होणार आहे असं डोळ्यापुढे चित्र ठेवून आम्ही त्यांची उमेदवारला संपूर्ण पक्षानं पाठिंबा दिला होता ज्यावेळेस रमेश कदम साहेब मोहला आले त्यावेळेस पहिले फ्लॅक्स मनसे तर्फे राजसाहेबांचा बापूंचा आणि आमचे सगळ्यांचे फोटो लावून आम्ही त्यांचे जंगी स्वागत केलं होतं का तर असा सिंगम काम करणारा आमदार आपल्याला अत्यंत तालुक्याला गरजेचा होता म्हणून आम्ही जाहीर केलं होतं आम्ही आमच्या पक्षानं कधीही कुठली गोष्ट सोडून केलेली नाही परंतु ज्यावेळेस रमेश कदम आमदार होते त्यावेळेस जेलमध्ये होते त्यावेळेस त्यांनी मागं त्याला रस्ता त्याला त्याला पाणी हे सर्व काम न करणारा भारतातील एकमेव आमदार होता शिवाय रमेश कदम आरक्षणामधून आले होते परंतु त्यांनी कधीही जातीपात केला नाही मराठ्यांना आरक्षण द्यावावं म्हणून पहिले आमदार ते होते की त्यांनी राजीनामा दिला ज्यावेळेस त्यांनी ते आमदार होते त्यावेळेस अशा माणसाला आम्ही पाठिंबा मा दिला होता परंतु त्यांना योगायोगानं तुतारी ह्या पक्षाचं तिकीट जाहीर झालं परंतु काही लोकांनी ते त्यांना असा काम करणारा माणूस नको होता त्यांना केवळ त्यांना स्वतःच राजकारणाचा विचार केला ते नाही स्वतः आपण कसं पुढे येता येईल आपले बहीण आहे आपला भाव आहे आपला मुलगा आहे त्यांना पुन्हा आमदार व्हायचा आहे जर रमेश कदम याने एकदा आमदार झाले तर हे जे काही गावकासा गावकोसा कोसाच्या बाहेरचे जे लोक आहेत ते किंवा जे नेते आहेत किंवा जे सर्वसामान्य काम करणारे ने नेते आहेत ते राजकारणात पुढे रद्द करण्यासाठी गेली त्यांनी मागणी केली आणि हा तालुक्याचा फार मोठा नुकसान केलं बापू आज आतापर्यंत महिला रस्ता किती खराब होता तुम्हाला यायला दीड तास लागला हा सरच्या पुढच्या खडे मग त्याचा जोड वसूल केला जातो पण रमेश कदम साहेबांनी एक रस्ता केला भळे बापूला माहित आहे बडे बापू हे आपली पंचायत समिती लढलेली आहे त्यांचा पराभव झालाय तर त्या भागात पा, बापू रस्ता केला पंधरा राहू अजून त्यांना खडा सुद्धा निघणार त्या एवढी ताब्यात रस्ता केलाय मग आता जे आमदार निवडून आले त्यांनी फक्त निवडणुकीपुरत चार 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 पाच माझे टिप्पट दाखवले मी नाही काम करतो माझ्याकडे नाही पैसा आहे असं आम्ही दाखवतो आणि निवडून आल्यानंतर आज ताब्यात आमदार आला नाही आज ताब्यात आला नाही आणि परिस्थिती अशी आहे की ह्या लोकांनी ज्या स्वार्थासाठी की मी रमेश कदम आले तर उद्या मला ओपन झाल्यावर आमदार होता येणार नाही ना ना ह्या लोकांनी जे अडथळा केला त्यांना पक्ष दाखवायला नाही आणि आज तीच लोक म्हणतात की आमची चूक झाली आणि चूक झाली मी जाहीर के केलं होतं की ह्या संघर्ष समितीनं सगळी हे वेदावे बाजूला ठेवून हो। रमेश कदम सारख्या नेत्याला आपण पाठिंबा देऊ हो। आणि तो आमदार जर झाला तर आपल्या तालुक्याचं भविष्य होईल असं झैर सांगितलं होतं पण हिने ऐकलं नाही तिकीट कट केलं मला काय लोकांनी शब्द दिला की त्यांनी तिकीट आणू द्या तुतारीचा तर आम्ही त्यांच्याबरोबर आहे त्याप्रमाणे आणलं पण केवळ सौदेबाजी त्यांचं तिकीट कापलं आणि तालुक्याचं फार मोठं नुकसान केलं परवा बापू इथं सभा झाले खले साहेबांची त्यांच्याकडून आता शब्द फुटला नाही ना लाज वाटली आपल्याला की असा माणूस आपण निवडून दिलाय भले आपण विरोधाला विरोध म्हणून केला असा अंदाज दिला निवडून त्याचा खराच पश्चाताप झाला आणि शिवाय जी काय काम केले ते आम्ही केले म्हणून सांगतात मला सांगा सगळ्यात महत्त्वाचा आपण तशीचा मुद्दा आपण तशीचा मुद्दा आणि जे आमदार राजू खरे त्यांचा काही संबंध नाही की मी स्पष्ट सांगतो अद्यापर्यंत एक ही नेता म्हणला नाही कारण हे जे आपण तशी आहे ते मोहल बहारचे वकील संघटना आहे त्यांनी हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केलं आणि त्या हायकोर्टाच्या री पिटिशन ना न्यायालयीन बाबीनं ते आपण तशी रद्द झाले आणि हा काय म्हणतोय दिवाळी साजरी करतोय मी एकतर काम केलं म्हणून काय काम केलं हायकोर्ट केलं म्हणजे के इतकी परिस्थिती वाईट आहे लो, लो लोकांनी त्यांना ओळखलंय लोक त्यांना मतदान दारा सुरुवात करणार नाही अशी ना। परिस्थिती आहे आणि कुठलेही सुद्धा तेच सांगत बसतात की मी ह्याला कातरचा घाट उठू देत आहे अरे ह्याला चालू आहे तेच तेव्हा ठीक होतं मत मिळतो तर तेव्हा ठीक होत तुम्हाला काय सांगतो देशमुख गेले ते काय साधे माणसं आहे ते हीच त्याला उत्तरे हे तो काय सांगतो त्यांचा वैद्यकीय ती बघतील विकासाचा तो आमदार झाला हे बी काय नाही त्यामुळं माझी अशी विनंती आहे की आपण आज स्वतंत्र मनसे ह्या पक्षाने नव्हतो आता त्या तालुक्याची जर परिस्थिती बघितली बापू हे जे संघर्ष समिती होते ते जे सगळे ह्यांचे पोटापोट झाले जे ते जे स्वतःसाठी ज्याचा विचार मांडायला शिवसेना उभा टाकत आज कुठल्या पक्षाला काय कळत नाही बापू आपण मिटिंग घेतली मी सगळ्यांना बोललो की बाबा मीटिंग घेतली तालुक्यात आपण एक संघ होऊन लढू आपल्या जागा येथील तर ह्यांच्या स्वतःच्या उमेदवारासाठी कोण कुठे विचार राष्ट्रवादी राणाकडे जातात कमलाकडे जातात पुतारीकडे जातात कुठल्या पक्षाचा हे काय नक्की कळणार आहे शिवाय आता तर आम्हाला कोणीच त्यांनी युतीसाठी बोलवलं नाही राहायला विषय तुत आता कदम साहेबांना तिकीट कट झाल्यामुळे त्याने मुंबईला गेले त्यांनी येतील ये का नाही ज्याची काही गॅरंटी आपण सांगू शकत नाही त्याला आपण या माना हक्कलाही राहत नाही आपला पक्ष वेगळा आहे त्यांचा पक्ष वेगळा आहे त्यांनी समजा चुकून जर समजा आले बरोबर घेतले युती होत असली आपल्याला जर जागा देत तर आपण युती करू <laughs> आता आघाडीत युती करायचं बोलायचं झालं तर आता ह्याच्यामध्ये रमेश बारसकर असतील उमेदवार असतील पुन्हा त्याच्यानंतरने जेप मेंबर असतील किंवा हेच जे गट आहे हा गट हा आहे हा गट काही एक संघ नाही त्याच्यामुळं आपण लढवताना ज्या क्षणी की उमेदवारी आपल्याकडे सगळे तयार आहेत बापू जे पक्ष ठरवत युती झाली पक्ष जो सर्वे करत त्याला उमेदवार ही पंचायत समिती जेडपीची फिक्स होणार आहे उद्या माझ्या मंडळी लढतील खरगे वकील लढणार आहे किंवा प्रताप प्रताप शेट्टी त्या भागात लढणार आहे तेजस्वी लढणार आहे संजयाना नगरपालिकेची काय पुन्हा राजाभाव आहे जे काय लोक आहेत त्यांना मी स्पष्ट सांगतो की जर समजा युती झाली पक्षात किती झाली समजा पक्षातनं ज्याचं मेरिट बघून पक्ष जे उमेदवारी देईल त्याप्रमाणे आम्ही निश्चित लढू आणि वरिष्ठ जे आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे शे, आम्ही टक्के त्याप्रमाणे आम्ही आपल्या पक्षाचं काम करायला तयार आहे आणि पक्षाचा शंभर टक्के आम्ही बापू दोन्ही नगरपालिका पंचायत समितीने झडपेला शंभर टक्के एकशे एक टक्का ह्या वेळेस आम्ही त्यांना फडफड्याशिवाय सोडत नाही एक ताकद म्हणजे जे नक्की त्यांना मत मतदान झाल्यावर समजेल दुसरा महत्वाचा विषय ते आता मोबाईल एक तारखेला जायचं जे काय आहे ते जे लक्ष सांगतील त्याप्रमाणे आपण त्या ज्या मतदार याद्यात जे गोल केलेला आहे हे भाषेपणं किंवा ते लाईव्ह साहेबांनी दाखवलं आहे की बाबा ते मतदार यादेत मत कसा फोकस आहे किंवा मतदान छोटं सफळतनला खेळायला दाखवले सगळ्यांनी पहिलं ठेवी लावलं तर ते कसा गोल आहे म्हणजे निवडणुका लढणं उपयोग काय हे जे साहेबांनी सांगितलं आहे त्याच्या संदर्भात आपण सगळ्यांनी आवाज उठवू आणि आपण या पुढच्या गोष्टी प्रदर्शित करू एवढं बोलून माझं दोन शब्द